आयुर्वेदाचार्य डॉक्टरांनी बनविलं असं औषध, जर तुमचं वय 50पेक्षा जास्त असेल आणि जर तुमचे काय गुडघे दुखत असेल, तुमच्या हातामधून कटकट असा आवाज येत असेल, चलताना त्रास होत असेल, तर आयुर्वेदाचार्य डॉक्टरांनी असं औषध तयार केलं होतं. ते औषध खाल्ल्यानंतर हे आजोबा लगेच म्हणजे की 2 दिवसामध्येच असे बरे झाले. त्यांच्या पायामध्ये जो काय त्यांचा त्रास होता तो दूर झालेला आहे. तो आता या ठिकाणी बिना काठीचे चलू लागलेला आहे. असं औषध आता आयुर्वेदाचार्य डॉक्टरांनी बनविलेलं आहे आणि तेच औषध आता तुम्हाला घरी पण कसं बनायचं तेच हे डॉक्टरांनी सांगितलं आहे. औषध अगदी असं सोपं आहे. ते औषध खाऊन हे बाबा एकदम निरोगी झालेले आहे आणि या बाबांच्या पायामध्ये असं या ठिकाणी ताकद आलेली आहे की हे बाबा आता पळू सुद्धा लागलेले आहे. एवढं असं प्रचंड बळ या बाबांच्या पायामध्ये आता आलेलं आहे. असं एक औषध सांगितलं डॉक्टरांनी की ते औषध खाल्ल्यानंतर बघा या ठिकाणी व्यक्तीच्या पायामध्ये, हातामध्ये, डोळ्यामध्ये अशी ताकद येते. लांबचं जर दिसत नसेल तर ते पण दिसायला लागते. असं औषध आयुर्वेदाचार्य डॉक्टरांनी बनवलं, तेच आता औषध आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हा उपाय थेट अनुभवी आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेला आहे. वय वर्ष 50 असणाऱ्या डॉक्टरांनी ही महत्त्वाची माहिती दिली. ज्ञानी डॉक्टरांनी आता एक असं औषध सांगितलं आहे, जे औषध तुमच्या घरामध्येच आहे आणि ते औषध मिक्स करून खाल्ल्यानंतर बघा ज्या व्यक्तींचे वय 50 असो किंवा 80 असो, पण पायांचा त्रास दूर होतो, गुडघ्याचा त्रास दूर होतो. आणि जर काही हातावर असे काही टिपके टिपके काही येत असेल, बघा जर तुम्हाला खाजत असतील हात, तर बघा हे औषध खाल्ल्याच्या नंतर तुमचे जे काय सर्व समस्या आहे, खास करून वयोवृद्ध व्यक्तींच्या किंवा 50पेक्षा जास्त असणाऱ्या व्यक्तीच्या, परंतु जर व्यक्तीचं वय 40 किंवा 35 असेल तरी पण तो या औषधाचे सेवन करू शकतो. केवळ ह्या 2 वस्तू जर तुम्ही आम्ही सांगितल्याप्रमाणे योग्य वेळी योग्य पद्धतीने सेवन केल्या तर तुमच्या शरीरातील समग्र दुर्बलता दूर होईल. यासाठी तुमचा 1 रुपया पण खर्च होणार नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे डॉक्टरांनी सांगितलं. त्या 2 वस्तू तुमच्या घरामध्येच आहे. तुमच्या पायात शक्ती नसल्यासारखे वाटत असेल तुम्हाला तर बघा गुडघं दुखत असेल, सततच्या अशक्तपणा, उठता बसताना अंगात जीव नसणे असं वाटत असले, या समस्यावर मात करण्यासाठी केवळ 2 गोष्टी तुम्ही 3 दिवसांसाठी घ्यायच्या आहेत. बघा त्या घेतल्यानंतरच तुम्हाला रिझल्ट दिसायला लागेल. या वस्तू बघा दिसायला अगदी साध्या असल्या तरी त्यांचा परिणाम अगदी महागड्या उपचारांपेक्षाही जास्त आहे. किंमत पण कमी आहे. आता याची किंमत किती आहे तर फक्त आणि फक्त जवळपास 10 रुपये तुम्हाला लागणार आहे. या 10 रुपयामध्ये तुमचा जो पायाचा त्रास, अंगाचा त्रास, सर्व त्रास दूर होणार आहे. डॉक्टरांनी सांगितलेलं ते आयुर्वेदिक औषध ते तुम्हाला घरी पण हाताने तयार करता येतं असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. बघा ते कोणतं औषध आहे ते देखील आपण पाहून घेऊया. परंतु तुमचे वय 40, 50 किंवा 60पेक्षा अधिक असेल तर या दोन गोष्टी शरीरात पुन्हा एकदा तीच ताकद आणि तोच उत्साह भरवून आणणार आहे जो साधारणपणे 25 ते 30 वर्षाच्या तरुण व्यक्तीमध्ये असतो. या वस्तू तुमच्या शरीराला अंतर्गत ऊर्जा प्रदान करणार आहेत. बघा, या ठिकाणी पचन प्रक्रिया पण तुमची या ठिकाणी सुधारणार आहे. बघा, रक्त शुद्ध होणार आहे आणि स्नायूंना पुन्हा सक्रिय बनवतात. या दोन वस्तू बघा तुम्ही खाल्ल्यानंतर तुमच्या अंगामध्ये असं प्रचंड बळ येणार आहे. आता त्या कोणत्या आहेत त्या वस्तू ते या ठिकाणी पुढं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. जेव्हा तुम्ही या ठरलेल्या वेळेला योग्य रीतीने घेण्यास सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला लगेच या ठिकाणी फरक जाणवायला सुरुवात होईल. योग्य वेळ आणि योग्य पद्धतीने घेतलेल्या या दोन गोष्टींमुळे शिथिल झालेले शरीर बळकट, तीव्र आणि उत्साह. बघा, जे तुमचे शरीर आहे जे की तुमच्या काही रोगाने त्रस्त असेल किंवा या ठिकाणी तुमच्या अंगा हातामध्ये बळ नसेल तर बघा 3 दिवसामध्ये तुम्हाला जाणवायला लागेल तुमचा थकवा, अशक्तपणा लगेच दूर होईल. असं या ठिकाणी एक औषध आता आयुर्वेदिक डॉक्टरांनी शोधलेलं आहे आणि ते औषध अगदी तुम्हाला घरी पण बनवता येते. बघा, डॉक्टरांनी सांगितलं हे औषध विकत घेण्याची गरज नाही, कारण हे औषध घरी पण बसल्या बसल्या व्यक्तीला बनविता येते. फक्त 10 रुपये या औषधाला खर्च लागणार आहे. आपण बघा, त्याचबरोबर शरीरात दडून बसलेले काही जुने विकार जसे की मधुमेह किंवा उच्च रक्तदाब अशा आजारांवरील जुन्या तक्रारीसुद्धा दूर होऊ लागतात, ज्यामुळे शरीरात साचलेली विषारी द्रव्ये टॉक्सिन नैसर्गिकरित्या बाहेर पडतात. अवयवांना परत ताजे तवाने होण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि ज्या पोषक द्रव्यांची कमतरता आहे ती पूर्ण होते. म्हणजे बघा, ती भरून निघायला लागते. मग तुमच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच आला असेल की या वस्तू नेमक्या कोणत्या आहे, अशा पद्धतीने घ्यायच्या आहेत, तर बघा ते त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेली पहिली वस्तू ती म्हणजे की शेंगदाणे. आता बघा, शेंगदाणा तर तुम्ही या ठिकाणी लहानपणापासून खात आलेला आहे. तोच शेंगदाणा जो आपण या ठिकाणी लहानपणापासून खात आहोत. पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, कोणत्या दुकानातून शेंगदाणे घेऊ नका. तुम्हाला बाजारात मिळणारे लाल रंगाचे देशी घुंगरू शेंगदाणे वापरावे लागतील, कारण ते शरीरासाठी सर्वाधिक फायदेशीर ठरतात. शेंगदाणा सांगितल्यानंतर अजून एक पदार्थ पुढे सांगायचा आहे, तो जर तुम्ही यामध्ये मिक्स केला तर अपेक्षा तुम्हाला असा फायदा होणार आहे बघा, ते तुम्ही आता विचार पण करू शकत नाही, कारण याचा रिझल्ट अगदी 10 व्यक्तींना मिळालेला आहे. त्यामुळे डॉक्टरांनी ही बातमी डायरेक्ट आता दिलेली आहे. तर मग या ठिकाणी बघा, शेंगदाणा स्वस्त असला तरी त्याचे सेवन ठराविक प्रमाणामध्ये, योग्य वेळेत आणि नियमित केले तर तो एक जबरदस्त आणि फायदेशीर टॉनिक बनू शकते. गुडघेदुखी किंवा हाडांतून येणारा कट आवाज हे कॅल्शियमच्या कमतरतेचे लक्षण आहे. शेंगदाण्यात नैसर्गिकरित्या भरपूर कॅल्शियम असते, जे हाडांना आतून बळकट बनविते. इतकंच नाही, शेंगदाण्यामधील मॅग्नेशियम बघा शरीरामध्ये कॅल्शियम नीट शोषण्यास मदत करते, ज्यामुळे वेगळे महागडे बघा वेगळे महागडे गोळ्या, औषध काही पण या ठिकाणी सप्लिमेंट घेण्याची गरज पडणार नाही. कारण अशी या ठिकाणी एक वस्तू आहे, ती तुम्हाला शेंगदाण्यामध्ये मिक्स करायची आहे. मग तुमच्या हातामध्ये, तुमच्या पायामध्ये जे तुमचे हाडे त्यामध्ये गॅप पडलेला असो किंवा कटकट असा आवाज येत असो किंवा तुमचा डोकं दुखत असेल, ते पण या ठिकाणी या रोज या वस्तूंचं सेवन केल्याने बघा जवळपास तुम्हाला 2 ते 3 दिवसानंतरच या ठिकाणी रिझल्ट दिसायला सुरू होणार आहे, असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. मॅग्नेशियम फक्त हाडांसाठी नाही, तर आपल्या नसा, न्यूरॉन्स आणि संपूर्ण मज्जासंस्थेसाठी आवश्यक आहे. हातापायांना झणझण्या येणे, मुंग्या येणे, बधिरपणा जाणवणे हे सर्व नर्वस सिस्टमच्या दुर्बलतेमुळे होते. अशा वेळेमुळे बघा अशी आता अशी जी काय वेळ आहे, या वेळेमध्ये शेंगदाणं खाणं अत्यंत उपयुक्त ठरतं. जर का तुमचे हात थरथरात असेल व बघा आता या ठिकाणी वस्तू उचलताना कंपन्या येत असेल, म्हणजे की बघा तुमचा हात असा थरथरीत करत असेल, कुठल्या गोष्टी लक्षात राहत नसेल, केस गळायला लागलेत किंवा डोळ्यांची दृष्टी कमी होते, तर बघा जीवनसत्व आणि बघा खनिजांच्या कमतरतेचे लक्षण आहे. म्हणजे की बघा हे जे काय आहे, हे तुम्हाला आता हे कमतरता जाणवत आहे. बघा हे ते औषध आहे, जे औषध खाल्ल्याच्या नंतर तुमची सर्व जे काय तुम्हाला तुमची तकलीफ आहे ती आता दूर होणार आहे. चला तर ते औषध आता जाणून घेऊया कसं तयार करायचं आहे. बघा शेंगदाणामध्ये व्हिटॅमिन B1, vitamin B6 आणि व्हिटॅमिन A चांगल्या प्रमाणामध्ये असतात, जे या सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. शेंगदाण्यामध्ये व्हिटॅमिन ई हे प्रभावी अँटीऑक्सिडंट असते, ज्यामुळे चेहऱ्यावरील सुतुरता, डाग, मुरूम कमी होतात आणि बघा त्वचेला ताजेपणा मिळतो. शेंगदाण्यातील झिंक, फायबर, लोह, पोटॅशियम आणि प्रोटीन शरीरातील कार्यप्रणाली संतुलित ठेवतात. म्हणून जर तुम्हाला अन्न नीट पचन होत नसेल, पोटात गॅस, अपचन किंवा बद्धकोष्ठतेची तक्रार, बघा आता हे जर असेल, शेंगदाणा सेवन केल्याने तुम्ही अगदी निरोगी होणार आहे. परंतु त्याचसोबत एक तुम्हाला आणखीन एक पदार्थ आहे जे तुम्हाला मिक्स करायचं आहे. तो मिक्स केल्यानंतरच ही पूर्ण प्रक्रिया घडून येणार आहे, हे औषध तयार होणार आहे. आता पुढे जाणून घ्या.
आता तुम्ही विचार करा की हे सगळं कसं करायचं, याचं प्रमाण किती घ्यायचं आणि याचबरोबर दुसरी कुठली वस्तू तुम्हाला खायची. बघा, शेंगदाण्याचा प्रभाव आणि त्याचे फायदे आपल्याला दुपटीने मिळू लागतात. बघा, तरी ती वस्तू आहे मनुका. बघा, आता वाळलेले द्राक्षे ही मनुका वेगळ्या रंगामध्ये उपलब्ध असली तरी तुमच्या घरी जी कोणती साधी मनुका असेल बघा, तुम्ही तिचा पण वापर करू शकता, कारण ती सुद्धा बघा एखादा औषधापेक्षा कमी नाही असं या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आता या दोन वस्तू कशा मिक्स करायच्या आहे ते आता पुढे पाहून घेऊया. बघा, जर तुम्हाला तणाव, डोकं जड वाटत असेल, सतत विचार येणे किंवा झोप न लागणे अशा समस्या जर येत असतील तर मनुका अमृतासमान कार्य करते. मनुक्यामध्ये पोटॅशियम भरपूर असते, जे हृदय आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. योग्य वेळी योग्यरित्या तुम्ही जर ते सेवन केले तर बघा हृदय बळकट ठेवते आणि रक्तदाब व हृदयविकाराचा झटका बघा यांसारख्या समस्या तुमच्या दूर होणे शक्य आहे, दूर होऊ लागतात असं या ठिकाणी या आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आता बघा, मनुक्यामध्ये काय असं आहे बघा जे तुम्हाला हे सर्व जे काय आहे तुमचा त्रास दूर होतो. तर बघा, आता कसा वापर करायचा आहे बघा, पूर्णपणे अगदी एका मिनिटामध्ये जाणून घेऊया. मनुका शरीरामध्ये पोषण तत्वांची कमतरता भरून काढतात आणि विशेषतः जे लोक वारंवार बद्धकोष्ठतेने बघा त्रासलेले असतात त्यांच्यासाठी ते चमत्कारापेक्षा कमी नाही, ज्यामुळे पचन प्रक्रिया सुधारते. वारंवार पोटामध्ये गॅस, छातीत जळजळ होत असेल किंवा रात्री झोपताना बघा पोटातलं आम्ल घशापर्यंत येत असेल तर अशा त्रासांमध्ये मनुका हा खूप आरामदायक आहे अशा ठिकाणी शास्त्रज्ञांनी बघा आयुर्वेदिक शास्त्रज्ञांनी सांगितलं. त्याचबरोबर मनुका रक्त वाढण्यासाठी मदत करते, पण बघा जे का आता साखर वाढत नाही अशा ठिकाणी सांगण्यात आलं आहे. मनुक्यामध्ये बघा मनुका खाल्ल्याने साखर पण वाढत नाही, यामुळे ते डायबेटीस असणाऱ्या व्यक्तींसाठी सुद्धा सुरक्षित पर्याय आहे अशा ठिकाणी आयुर्वेदाचार्यांनी सांगितलेलं आहे. हाय ब्लड प्रेशर असणाऱ्यांनी याचा फायदा नक्की होतो. मनुका केस घनदाट चमकदार बनविते आणि या ठिकाणी चेहऱ्यावर उजाळूपणा आणते, कारण त्यात भरपूर खनिज जीवनतत्व बघा जीवनाला जे आवश्यक तत्व आहे ते असतात, जे त्वचेसाठी आणि केसांसाठी अतिशय उपयुक्त ठरतात. तुम्हाला या दोन गोष्टी एका ठराविक वेळेला खायच्या आहेत, कारण बघा योग्य वेळ जर नाही खाल्ल्या तर फायदा होणार नाही, उलट नुकसान होईल. आता कोणती ती योग्य वेळ आहे ते देखील या ठिकाणी डॉक्टरांनी सांगितलेले आहे. तर बघा, आता ठिकाणी सेवन करण्याची योग्य पद्धत आणि प्रमाण. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मनुका आणि शेंगदाणा कधी व कशा पद्धतीने तुम्हाला बघा मिक्सिंग करून खायचे आहेत. बघा, शेंगदाण्यातच प्रमाण बघा, ठरवण्याचा सोपा उपाय म्हणजे जितके शेंगदाणे तुमच्या एका मुठीमध्ये बघा मावतील तितकेच घ्यायचे आहे. तुमच्या एका मुठीमध्ये कितके शेंगदाणे येतात तेवढेच घ्यायचे. बघा, प्रत्येकाने आपल्या मुठीनुसार बघा गाप घ्यायचं आहे. मनुका साधारण 10 ते 12 पुरेसे असतात. म्हणजे बघा, आता तुम्हाला मनुके किती घ्यायचे आहेत? जवळपास तुम्हाला 12पर्यंत असे मनुके घ्यायचे आहेत असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्याचसोबत शेंगदाणे आणि मनुके स्वच्छ पाण्याने धुवून रात्री एका वाटीमध्ये पाण्यात भिजवून ठेवायचे. जेव्हा हे दोन्ही भिजतात तेव्हा त्यामध्ये पोषण तत्व बघा ॲक्झेक्टिव्ह होतं आणि शरीरात लगेच याचे परिणाम दिसू लागतात. म्हणून सकाळी उठल्यावर सर्वात आधी भिजलेले मनुके आणि शेंगदाणे हळूहळू त्या ठिकाणी तुम्ही चावून खायचे. बघा, चावू चावू खायचे असं या ठिकाणी आयुर्वेदाचार्याने सांगितलं. पूर्णपणे बघा, आता तुम्ही या ठिकाणी पूर्णपणे मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून ते क्रश करून सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ग्लासभर पिऊ शकता. तुम्ही त्याचा पेस्ट बनवून पण पिऊ शकता. बघा, हवे असेल तर शेंगदाण्याची साल तुम्ही काढून टाकू शकता. बघा, तशीच या ठिकाणी ठेवली तरी पण चालेल. हे सगळं तुमच्या सोयीनुसार आणि आवडीनुसार तुम्ही करू शकता. जे क्रश केलेलं आहे, जे मिश्रण आहे बघा, ते पिणं योग्य असलं पाहिजे. तर बघा, तुम्ही ते सॅडलसमध्ये टाकून सुद्धा खाऊ शकतात असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पण हे जर रोज नियमितपणे 3 दिवस बघा, 3 दिवस प्रमाणात घेतलं तर शरीरात तुमच्या बघा अफाट फायदे होतात. ताकद भरपूर येते, रोजचा थकवा दूर होतो, गाढ झोप लागते, तणाव अस्वस्थता हळूहळू कमी होऊ लागते, पचनशक्ती सुधारते, पोट व्यवस्थितपणे राहते. 90% जवळपास तुमचा त्रास कमी होतो. बघा, 90% तुम्ही या ठिकाणी सुधारतात, 100% नाही तर 90% सुधारतात. म्हणजे की जवळपास तुम्ही खूप या ठिकाणी बरे होऊ लागतात असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता बघा, वय वाढलं की शरीरात प्रोटीन हळूहळू कमी होऊ लागतो, ज्यामुळे स्नायूंना अशक्तपणा जाणवतो आणि ही समस्या वयोवृद्ध लोकांना जास्त या ठिकाणी होते. म्हणून शेंगदाणे आणि मनुका घरगुती उपाय खूप प्रभावी ठरतो. हे केवळ स्नायूंना प्रबळ बघा बळकट करण्यासाठी नाही तर पूर्ण शरीराला बघा आतून ताकद मिळवून देण्यासाठी हा उपाय या ठिकाणी सुचवण्यात आला आहे. बघा, तसंच शरीरात प्रोटीनची कमतरता असेल तर ती पण या ठिकाणी भरून काढते असं या ठिकाणी आयुर्वेदाचार्यांनी सांगितलं आहे. हा उपाय एकदम सोपा, स्वस्त आणि प्रभावी आहे.
कोणता माणूस बघा कोणत्या वयामध्ये हा उपाय सहजपण करू शकतो, त्याचे आपल्या अमूल्य फायदे मिळू शकतात. म्हणून तुम्ही बघा अजिबात या ठिकाणी आता कसलीच्या ठिकाणी काळजी आणि चिंता करण्याची गरज नाही, कारण हे औषध आहे. बघा आता तुम्ही अजिबात बघू नका, आजपासूनच आता हा रोजचा उपाय तुम्ही नक्की करा आणि सवयीमध्ये समाविष्ट करा. आता बघा हा उपाय केल्यानंतर बघा हे जे काय आजोबा आहे हे आता काठीवर चलत आहे. बघा तर तुम्ही जर असं तुमचं असेल, बघा जर तुमच्या पायामधून आवाज येत असेल, बघा तुमची जर बुद्धी बरोबर सध्या काम करीत नसेल, लक्षामध्ये राहत नसेल, तुमच्या सर्व समस्या दूर होणार आहे असं आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलं आहे. आता ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी होती. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.